अरे ती तर गोंधळ व्हायला, पण अर्ध अर्ध करायची गरजच काय म्हणतो मी.
एवढी हिंमत आहे का वीस तारखेला पाडायची?
ही प्रत्येकाची कथा आहे, पण कोण सगळे बोलू शकत नाहीत रे भाऊ.
होतंय ना कार्यकर्त्याच्या
नाही
नाही, जवळच आवाज नाही लगेच कार्यकर्ते चला पहिले
कार्यकर्ते घेऊन आले.
सगळे आहेत, फोटो पास आहे, सगळं आहे.
ऐका, ज्यांचं ज्यांचं फोटो पास असू द्या किंवा तुमच्या अगदी दोन हजार नंतर राहणारे सुद्धा पोरं असू द्या, तुमचे कागदपत्र गोळा करायचं, पहिला फॉर्म भरायचा. अख्ख्या आनंदनगरच्या जोपर्यंत सगळ्या लोकांची पात्रमध्ये नाव येत नाही, एकाने झोपडी खाली करायची.
झोपडी खाली करायची नाही,
एकाने एकाने झोपडीला हात लावला तर सगळ्यांनी यावं लागणार.
पाडाच्या मीटिंग घ्यायची सगळ्या लोकांची, बिल्डर बसून
गेले ना सगळ्या लोकांनी सगळ्या
करू नका फक्त.
चांगल्या भिंती बाहेर पाडून आहे ते बरं नाही का? जागेवर
आजच्या मीटिंग मध्ये
आनंदनगर या ठिकाणी गेले स हे गेल्या वर्षी सर्वे झालेला आहे. तर हे सर्वे झाल्याच्या नंतर त्यांनी असं म्हणले की बाबा आम्ही तुम्हाला घर बांधून देऊ. पण ते लोक काय म्हणतात, बिल्डर की अजिबात काही सांगतच नाही किती मजली बांधणार आहे आणि किती मजली तुमची सोय काय करणार आहे, काय आराखडा काय त्याचा, आम्हाला त्यांना कशा दावत नाही किंवा आम्हाला विचारात घेत नाही कोण बिल्डर आहे तो, तो बिल्डर समोर येत नाही.
काय आराखडा काय
आज पण नाही, बिल्डरला नाही बघितलं, आतापर्यंत बिल्डरला बघितलेला नाही.
बिल्डरांनी मीटिंग लावली. नाही नाही नाही
हा नाही नाही बिल्डर आले नाही.
नाही नाही, बिल्डर आले नाही, बिल्डर आलेले नाही.
हे माझे नगरसेवक काळूराम पवारने मला सांगितलं की बाबा इथं धक्यामध्ये मिटिंग आहे, तेव्हा त्याच्यामुळे मी मी सगळ्या लोकांना हजर केलं इथं. पण त्यांचे पार्टनर आलते आलते मल्लेस म्हणून आहे, आता बिल्डरचे पार्टनर आहेत मिल्लस म्हणून, तर ते आलते स्वतः. पण त्यांनी तर त्यांनी काय दिशाभूल करून किंवा लोकांची दिशाभूल करून हे आम्हाला आम्हाला जमणार नाही अजिबात.
दिशाभूल करत होते.
आम्हाला जोपर्यंत पूर्ण पुरावा आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हटणार नाही.
त्यांनी अशी धमकी दिली की पंधरा तारखेच्या नंतर आम्ही घर पाडू.
तर असे ते म्हणतात की बाबा
पंधरा एप्रिल पंधरा एप्रिलच्या नंतर मी स्वतः एस आय त्यांच्या जो बिल्डरच्या ऑफिसला गेलो होतो परवा दिवशी तेरा तारखेला तेरा तारखेला म्हणजे ते सॉरी तेरा तारखेला दहा तारखेला गेलो होतो. तर त्यांनी असं आम्हाला सांगितलं की आम मी माझ्या मुलाच्या घराचे लागलेलं नाही, त्याचं का अपात्र झालंय त्याच्यासाठी विचारणा पूस केलतो करायला गेलतो.
तुम्ही कशासाठी बिल्डरच्या ऑफिसला गेलते? हा पत्र दाखवलं,
तर मला तिथल्या असं एका व्यक्तीने सांगितलं की आम्ही तुमचं घर सगळं पंधरा तारखेच्या नंतर आम्ही पाडायला चालू करणार आहे. असं डायरेक्ट इथल्या लोकांना काय अजून तर माहित बी नाही किती पैसे द्या. हा माझं काय म्हणणं आहे, जे जे शासनाचं म्हणा किंवा केंद्र शासनाचे जे काही स्कीम आहे, जे मंजूर झाली, सँक्शन झालाय, आराखडा झालाय की बाबा तुम्हाला किती मजली घर देणार आहे, किती बाय कितीच किती चौरस फुटाचं घर देणार आहे, त्या आमच्या लेडीज जागेवरच देणार आहे का?
जागेवरच येणार आहे का?
बरं तुम्ही आता हे सगळं आमच्या लोकांचे फॉर्म भरून घेता, लेडीज पण फॉर्म भरून घेता, यांचं किती बाय कितीचं घर आहे?
किती बाय कितीचं घर बी देणार आहे ते आम्हाला माहितीच नाही.
फॉर्म तर तुम्ही लोकांनीच भरून दिले ना.
आम्ही लोकांनी फॉर्म भरून दिले नाहीत, त्यांनी आम्हाला मजबूर केले, मजबूर केले एक वर्षापासून.
सांगितलं आम्हाला पण बरं, त्यांनी आम्ही गेलेलो नाही, त्यांनी स्वतः येऊन आम्हाला सांगितले, त्यांनी सर्वे केलेला, आम्ही काही सर्वे करू देत नव्हतो त्यांना, पण त्यांनी आमच्याकडून इथं सर्वे करून घेतलं ना. आता आम्हाला काय म्हणायला लागल्यात, जिकडे तुम्हाला भाड्याने घर भेटन तिकडे घ्या. मग आता कुठे सध्याला आम्हाला घर भेटत नाही, तर त्यांनी आमची अशी सोय करावी की आम्हाला जवळच्या जवळ घर भेटलं पाहिजे आणि आमची सगळी तिथं सोय झाली पाहिजे. हा, आणि आम्हाला इथंच परत घर भेटलं पाहिजे बांधून, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि जो बिल्डर आहे त्याने आमच्या समोर आला पाहिजे. हम्म हो, ते ते
तुम्ही म्हणाल की बिल्डरने फसवणूक केली म्हणजे काय फसवणूक?
ते स्वतः समोर येत
बिल्डर स्वतः यायला तयार नाही तर तो येतच नाही, तो असाच कोलाकोली टोला टोले करायला लागला.
नाही, यायला तयार नाही.
मग आमची लहान लहान लेकरं घेऊन आम्ही जाणार कुठं? हा, आणि कुठंही घर आम्हाला भेटू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही हिंडून हिंडून आलेला आहे. तर आम्हाला इथंच घर भेटलं पाहिजे.
या दास्तीने माझा मुलगा वारला,
हा, या जास्तीने माझा मुलगा वारलेला आहे, ते काय म्हणलं माझी लहान लेकरं आहेत आहे, मी कुठं घेऊन जाणार? त्याच्यामुळे माझं पोरग एक दगावलंय, आज तीन तिसरा महिना चालू आहे त्याला.
हे सर्व झालं, एक बाईला पण अपंग करणार
हा
पंधरा तारखेला पाडणार आहेत म्हणे ना.
हा, आता या पंधरा तारखेला आम्हाला सांगितलंय की आम्ही जयंती झाली की पाडणार आहेत.
धमकी दिलेली
मग आम्ही आता कुठं जाणार? ह्याची त्यांनी सोय केली पाहिजे का नाही बिल्डरनी? हा, आता काय करणार आहे त्याला? आम्ही स्वतः आम्ही काही इथनं त्या घर दिल्याशिवाय जाणार नाही.
हलणार नाही, हलणार नाही.
हो.
बाळा.
हा.
जोपर्यंत आम्हाला आराखडा दाखवत नाही
जोपर्यंत आम्हाला घर भेटत नाही तोपर्यंत आम्ही कुठे जाणार नाही. मग ते बिल्डर येऊ नाही तर काही, आम्ही मराय तयार आहे या जागेवरती.
आम्हाला लेखी पाहिजे.
हो.
जाणार नाही.
आमच्याहून बुलडोजर जरी घातला तरी आम्ही तयार आहे. आम्ही लेकरं घेऊन कुठे जाणार?
आणि इथला सर्वे पण अर्धवट झालाय.
हा. आणि इथला सर्वे निमा केलाय, निमा नाही केलेला सर्वे.
अर्ध्या अर्ध
म्हणजे निम्मा कुठला झाला आणि कुठला राहिला?
इकडच्या साईडचा झालाय रेल्वे प्लेट, तिकडच्या साईडचा झालेला नाही. मग तसा का केला? करायचं तर सगळ्याचा सर्वे करायचा होता ना यांनी.
सर्वे केलाय.
हा?
ते- त्याचं
मग आता आम्ही कुठे जाणार? त्याचा विचार बिल्डरने करायला पाहिजे ना. बिल्डर स्वतः येतच नाही, कोणच नाही आलेले इथं. हा? हे बिल्डरची लोक आले ते या बिल्डरच्या लोकांनीच आमच्या परस्परच नाव टाक टाकू गेले ते.
आम्ही तर
लहान लहान लेकरांकडून नावं घेतलेले आहेत.
कामाला असताना इथे यायचं आणि घरावर नंबर टाकू टाकू घेऊन गेलेले आहेत. आम्हाला काही माहित नाही. आमचे पूर्ण नाव कसे द्यायचे, काय द्यायचं, असं आम्हाला काही विचारलं नाही, काय नाही. नंबर टाकून गेलेला आहे तो.
पात्र झाले म्हणून सांगितले.
आम्हाला सांगितलंच नाही. एक केलं, एक नाही केलं, एकच केलं, एक नाही केलं, सांगतच नाही ते लोक. आम्ही करू, तुम्ही कागद आणून द्या आम्हाला, आम्ही त्यावेळेस करू असं आम्हाला सांगून जातात. तुम्हाला चेक घ्या आणि उठा. हे कसली पद्धत आम्हाला सांगण्याची? हा, आम्ही जायचं कुठं? आम्हाला बाहेर आम्हाला जागा नाही, जागा नाही, काय नाही. आमचे लेकरं बाळं घेऊन जाणार नाही आम्ही. पाच हजार मध्ये आम्हाला भाडं कोण आम्हाला देऊ शकत नाही. आम्हाला कुठे जायचं म्हणलं की दहा हजार द्या, वीस हजार रुपये द्या. कुठून? आणि फिरून फिरून आम्ही वैतागून आलो.
एक एक घराला नंबर पडला, एक घराला नंबर नाही पडलेला.
एक एक बोला, एक एक बोला.